मनुस्मृतीचा शिक्षण क्षेत्रात समाविशेष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तीव्र विरोध महाराष्ट्रात शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा अभ्यास शाळकरी विद्यार्थ्यांना देण्याचा घाट शैक्षणिक संशोधन आणि शिक्षण परिषदेने जाहीर केलेल्या आराखड्यात सूचना देण्यात आली असून त्याचप्रमाणे मुले आणि या घटकाची ओळख करून देण्यासाठी मनुस्मृतीतील श्लोकांचा वापर करण्यात आला असून ही एक प्रकारे बाल विद्यार्थ्यांच्या मनावर जातीवादीची विष पेरणे समाजामध्ये ते निर्माण करणे अशा या शासनाचा म्हणजे घेतलेल्या निर्णयाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत असून हा शासनाने निर्णय रद्द न केल्यास महाराष्ट्रातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तीव्र आंदोलन करणार असून त्यासोबतच या प्रश्नांमध्ये जर बीजेपी आणि आर एस एस मोठ्या प्रमाणात दखल घेत असेल तर त्यांच्याशी दोन हात तयारी करण्याची आमची तयारी असल्याचं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे तेव्हा शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब हा निर्णय रद्द करावा खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी मनुस्मृती दहन केलं त्याच दिवशी मनुस्मृतीचा विषय संपलेला आहे तरी सुद्धा या देशामध्ये आर्यसे जाती जातीमध्ये ते निर्माण करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत तेव्हा हा डाव हाणून पाडण्यासाठी ती राज्यातील तमाम आंबेडकर प्रेमी जनता महिला तसेच पुरोगामी विचारसरणीच्या लोकांनी या घटनेला विरोध करावा अन्यथा मनुस्मृतीचे हे भूत आपल्या मानगुटीवर बसवल्याशिवाय हे लोक बसणार नाहीत त्याचा बळी देण्यासाठी या ठिकाणी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना पुढे करण्यात आलेलं आहे तेव्हा या दोघांनी सुद्धा या छुप्या अजेंडा पासून सावध राहावे व देशास दोन हजार पाठीमागे जाण्यापूर्वी वाचवावा व या ठिकाणी पूर्वगामित्व प्राप्त करण्यासाठी या दोघांनी भाजप आणि आर एस एसच्या कोणत्याही प्रकाराला बळी न जाता न्यायाच्या हक्कासाठी हा निर्णय मागे घेण्यात यावा अशी रिपब्लिकन इंडिया अल्पसंख्याक विभाग सेलच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे राज्य मंडळाच्या शैक्षणिक विभागाच्या मराठी भाषेच्या अध्यानामध्ये महाराष्ट्र संशोधन केंद्र प्रशिक्षण संस्थेनं या ठिकाणी अहवाल जाहीर केलेला आहे त्यामध्ये मनस्मृती आणि भगवद्गीतेमधील काही भाग या ठिकाणी अभ्यासासाठी देण्यात दे आलेला आहे आणि त्याची माहिती या ठिकाणी या महामंडळ परिषदेने दिलेला दे असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेधाच्या या ठिकाणी बातम्या येत आहेत त्यासोबतच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करीत असून हा जो घेतलेला महाराष्ट्र शासनानं जो निर्णय घेतलेला आहे मनस्मृतीतील काही भाग हा भाषेच्या अध्ययनामध्ये समाविष्ट करण्यात जातो अतिशय निंदाजनक आहे निषेधार्थ आहे त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपण दोन अडीच हजार वर्ष पाठीमाग जाऊ शकतो कारण का की मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनस्मृती का जाळीली आता जर विचार केला तर खरं या ठिकाणी उत्तर आपल्यासमोर आहे आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना अनु आव्हान करतो की आज या महाराष्ट्रामधला जो पुरोगामी विचाराचा माणूस आहे पुरोगामी विचाराची संघटना आहे विचाराचे पक्ष असतील त्यांनी या निर्णयाला मोठ्या प्रमाणात विरोध करावा आणि हा जो निर्णय झाला आहे तो निर्णय पाठिंबा घेण्यासाठी सर्वांनी दबाव आणला पाहिजे कारण जर असं या ठिकाणी नाही झालं तर हे वरच्यावर जे आत्ता जे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत की या ठिकाणी राज्य शासन म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचे खऱ्या अर्थानं गुलाम बनून पाहत आहेत आणि गुलाम म्हणून या ठिकाणी काम करत आहेत आणि कुठंतरी ते या ठिकाणी त्या दोघी दोन दोघंही या भारतीय जनता पार्टीचा आणि आर एस एसचं या ठिकाणी भावलं बनलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं जे निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रातल्या माती मातृभूमीला किंवा महाराष्ट्रातल्या माणसाला म्हणजे पर न परवडणारे आहेत किती शोभणारे नाहीत असे निर्णय या ठिकाणी घेण्याचं काम हे शासन करत आहे खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी मनस्मृतीचा काही भाग जर घेतला तर त्यामध्ये पुन्हा आपल्या ज्या देशातल्या महिला आहेत महाराष्ट्रातल्या महिला आहेत त्या महिलांना पुन्हा या ठिकाणी दाश्य गुलामीसारखी वागणूक मिळणार आहे त्यांना या ठिकाणी स्वातंत्र्य मिळणार नाही त्या ठिकाणी त्यांना शिक नोकरी करता करता येणार नाही ना, त्यांना शिक्षण घेता येणार नाही ना, त्यांना फक्त नवऱ्याची सेवा करायचं नवरा हा या ठिकाणी पती हा देव म्हणून त्यांना घरामध्येच बसून त्याची सेवा करावी लागणार आहे असं या ठिकाणी मनस्पूतीमध्ये मध्ये आहे त्या अध्यामध्ये ते असे अध्याय आहेत की त्या अध्यायामुळं या ठिकाणी ते ते अध्याय या ठिकाणी अभ्यासामध्ये येणार आहेत दुसरी गोष्ट जे या ठिकाणी चातुर्वर्णी व्यवस्था आहे त्या चातुर्वर्णी व्यवस्थेमध्ये जे ब्राह्मण वैश्य क्षेत्रिय आणि शूद्र असे जे चार वर्ण आहेत त्या वर्णामध्ये फक्त ब्राह्मण ही श्रेष्ठ जात ठरणार आहे बाकीच्या वर्णाच्या लोकांना या ठिकाणी शि म्हणजे अति अतिशय या ठिकाणी म महत्त्व दिलं जाणार नाही त्या त्याच जे शूद्र आहेत त्या शूद्रांना पूर्वीसारखं ज्या ठिकाणी त्यांनी म्हणजे शिक्षण घ्यायचं नाही शिक्षण तर घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं हात छाटलं जाणार त्यांचे जीव छाटले जाणार त्यांचे तोंड या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळी शिक्षा त्यांनी सुचवणार आहेत त्यामध्ये तोंडामध्ये शिशेवतण्याचं काम करणं म्हणजे हे हा सर्व प्रकार तो त्या मनस्मृतीमध्ये लिहिलेला आहे आणि ही मनस्मृती या ठिकाणी जर लागू झाली तर ते निश्चितपणे आपल्यावर ते सगळे या या गोष्टी लादण्याचा प्रयत्न होईल त्यामुळं महाराष्ट्राच्या तमाम जनतेने या निर्णयाला विरोध तर करावाच त्या पद्धतीनं आम्ही रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आत्ता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे ते निवेदन या ठिकाणी शासनाने दरम्यान पाठवण्याचं काम आताचार कुमार यांनी सांगितलेलं आहे जिल्हाधिकारी कुमार यांनी सांगितलेलं आहे तेव्हा मी पुन्हा एकदा या राज्य शासनाला आव्हान करतो की हा जो निर्णय घेतला आहे तो निर्णय पाठिमाग घ्यावा आणि त्या रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आपल्या पद्धतीनं आंदोलन तर करेलच करेल परंतु या उपलब्ध ही भारतीय